Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कणकवली एसटी आगारासाठी प्राप्त झालेल्या दहा नवीन बसेसचे लोकार्पण मत्स्य उद्योग व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते संपन्न. कणकवली एसटी आगारासाठी प्राप्त झालेल्या दहा नवीन बसेसचे लोकार्पण मत्स्य उद्योग व बंदरे विकास तथा सिंधुदुर्ग पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आले. महायुती सरकारच्या प्रयत्नांमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात अत्याधुनिक एसटी बसेस दाखल झाल्या असून दुसऱ्या टप्प्यात देवगड आणि इतर तालुक्यांमध्येही बसेस पुरवल्या जाणार आहेत. सिंधुदुर्ग हा डोंगराळ जिल्हा असल्याने प्रवाशांच्या सोयीसाठी मिनी बस उपलब्ध करून देण्याची मागणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे केली होती. त्यांनी ही मागणी मान्य केली असून आगामी महिनाभरात सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी वीस मिनी बसेस उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. या कार्यक्रमाला आगार व्यवस्थापक अजय गायकवाड, स्थानक प्रमुख प्रदीप परब, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, माजी सभापती मनोज रावराणे, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, मंडल अध्यक्ष मिलिंद मेस्त्री यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.